गणेश बिडकर. अजून कोण?
बिडकरांनी खूप छान काम केलेले आहे.
गणेश बिडकर का नाम सुना है, वही लड़े और वही जीत के आ जाए.
गणेश जी बिडकर one side.
त्या की शंभर टक्के बिडकर साहेब येणार.
या भागातले उमेदवार अ, जे आहेत गणेश बिडकर.
नगरसेवक गणेश बिडकर.
चांगलं, गणेश बिडकरचं काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
बिडकर साहेबांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलेलं आहे.
ब- बिडकरांनी भरपूर सहकार्य केलं मंदिर.
मी राजस्थान जैन श्वेतांबर संघ सोमवार पेठ अध्यक्ष म्हणून तेजराज लालचंद सोळंकी बोलतोय. बिडकर साहेबांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी दरवेळी जेव्हा बी आम्ही त्यांना बोलवलं तेव्हा हजर आल्याने आमचे कामं केलेली आहे त्यांनी. आ- पुढे पण त्यांनी म्हणलं, मी तुमचे कामं करू. इथे समजे भाजीपालेवाले जो आजूबाजूला आहे, काही त्रास होत असेल, काही गाड्याचा कोणत्याही गावाचा त्रास होत असेल तर त्यांनी वेळोवेळी आमचं सहकार्य केलेलं आहे. आमच्या इकडे आमच्या समाजात कमसे कम चारशे पाचशे घरं आहे इथे. आणि बहुतेक त्यांना शंभर टक्के त्यांना पाठिंबा मिळेल. त्यांच्या बहुमताने विजय व्हावा हे आमची अपेक्षा आहे.
गणेश जी बिडकर साहब तो हमेशा twenty four by seven available रहते हैं. कोई भी समस्या हो तो काम होने वाला ही है, तो उम्मीद वही है. और अभी ये जो दो तीन प्रॉब्लम है, अगर वही सॉल्व करे तो हमारे लिए वही बहुत है.
आने वाले इलेक्शन के अंदर किसको आप बिठाना चाहते हो B J P?
Ganesh ji Bidkar one side.
मी कविता विजय अंकम, राहणार तीनशे एकोणपन्नास रास्ता पेठ. ड्रेनेजचं काम असो, काही आता इथं कचरा झाला होता तो सांगितला, येऊन करून गेले लगेच. ड्रेनेजचे काम आमचे स्वच्छ आहे अगदी. बोलवलं तेव्हा लगेच लोक पाठवून काम करून देतात. ते आम्हाला खूप हेल्पफुल करतात आणि आताही निवडणुकीला उभा राहिले तर आमचं मत त्यांनाच आहे.
कोणाला?
गणेश बिडकर. अजून कोण?
गणेश बिडकरच का वाटतं तुम्हाला? काय निवडून?
आहे आता प- आता इतके वर्ष झाले ते करतात, ते काम चांगलंच आहे त्यांचं काम. आता नवीन यांचं तर आम्ही काही सांगू शकत नाही, गॅरंटी नाही देऊ शकत. पण आता हे कसले आपले पिढीन पिढी म्हणजे कर वर्षानुवर्ष करत आलेले, आम्हाला हेल्प करतात. आम्ही ऑफिसला पण येतो तर आम्हाला मदत करतात. काय काय नाही अडचणी असेल तर ते सोडवतात.
हो, की आमच्या इथं जो हे जे गाड्यांचं जे आहे, हे गाड्यांच्या हे धंदे करता, त्यामुळे काय होतं की येथील स्थायिक नागरिकांना गाडी लावायचा प्रॉब्लेम. परत तिथं ती खाऊ गल्ली आहे, त्या खाऊ गल्लीमध्ये पण स्थायिक नागरिकांना हा प्रॉब्लेम होतो पार्किंगचा, ह्याचा त्याचा. परत त्या लोकांना कोणी बोलायला गेलं की त्यांची दादागिरी चालू होती. तर गणेश बिडकर साहेब हे आमचे जुने मित्र पण आहेत आणि ते सर्व गोष्टीत लक्ष घालतात. तर त्यांनी कृपया करून या गोष्टीमध्ये लक्ष घालावे आणि या नागरिकांच्या समस्या समस्यातून त्यांना मुक्तता द्यावी एवढीच. पण होतील की नक्की होतील. याच्या आधी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, लोकांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आहेत. यावेळेस पण आम्ही अपेक्षा करतो आणि मला पूर्ण आशा आहे की ते पूर्ण करतील. बीजेपीच यावी आणि भविष्यात बीजेपीच राहावी ही माझी पूर्ण इच्छा आहे.
जे जे आम्हाला पाहिजे अडचण आली आहे, म्हणजे आम्ही साहेब बिडकरकडे गेलो, आम्ही आमची अडचणचं सगळं निवारण व्यवस्थित जबाब व्यवस्थित सगळं केलेलं आहे.
आमचं आमच्या मन देवळाचा बराच लोक त्यांनी काम केलं आहे, त्याचा फायदा व्हाय- व्हायला पाहिजे बस, दुसरं काही. हे कमलच येणार.
जितना मैंने चाहा है कि मैं चाहती हूँ कि बीजेपी आए, मैं उन्हीं के लिए सपोर्ट करती हूँ, बीजेपी पार्टी के लिए।
गणेश बिडकर.
गणेश बिडकर का नाम सुना है।
कैसा लगता है उनका?
सो फार उन्होंने अच्छा ही किया है, बस उनसे वही अपेक्षा है कि अभी आने वाले इलेक्शन में वही लड़े और वही जीत के आ जाए।
सध्या भाजप शिवसेना युतीचंच हे आहे आणि त्यांचं काम जी चालली आहेत रस्त्याच्या बाबतीत, याच्या बाबतीत सर्व चांगल्या प्रकारची आहेत. तर आमच्या भागात तशी काय अडचण नाही. आमच्या भागातले उमेदवार अं, जे आहेत गणेश बिडकर, अगोदरपासून आहे, त्यांची कामं जे काय कोणी कोणाच्या अडचणी आहे येतील, काय येतील, ते त्यांच्यापर्यंत गेले की तात्काळ त्याचं अं, निवारण होतंय असं आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये अजून काय अपेक्षा आहे तुमच्या उमेदवारांकडून की काय पद्धतीने कामं या ठिकाणी व्हायला पाहिजे?
त्या ठिकाणी आता काय ते जुन्या वाड्यांचे वगैरे प्रश्न आहेत, जुन्या बिल्डिंग आहे, रिडेव्हलपमेंट असे या या प्रकारची कामं व्हायला पाहिजेत या भागात आमच्या. हा रास्तापेठ, सोमवारपेठ हा भाग कसा पूर्व भागाकडे इथं रिडेव्हलपमेंटच्या समस्या खूप आहेत आता सध्यामध्ये. छोट्या छोट्या बिल्डिंग आहेत, कम्प्लिशन्स नाही आहेत बिल्डिंगला. त्या उमेदवारांकडनं त्याचाही पाठपुरावा करून अं, काम होतील अशी अपेक्षा आहे.
गणेश
काम त्यांचं आहे ना, गेल्या पाच तीन चार वर्षात त्यांचा सलग संपर्क आहे या भागात, संपूर्ण अं, प्रभागात, भागात म्हणजे संपूर्ण प्रभागात कामही चांगलं आहे त्यांचं. तात्काळ लोकांच्या समस्येचं निवारण करतात आणि स्वतःचा त्यांचा जनसंपर्क पण चांगला आहे या भागात.
माझं नाव चित्रा विनायक करपे, तीनशे एकोणपन्नास रास्तापेठमध्ये राहते मी. आमच्या म- महानगरपालिकेचे कोण नगरसेवक गणेश बिडकर हे चांगल्या प्रक चांगल्या प्रकारे कामं करतात. राहिलेली कामं पण त्यांनी आडी अडचणीला पटकन ते धावून येतात. वेळोवेळी कामावर पटकन ते हजर राहतात. फोन केल्याबरोबर त्यांनी माणसं वगैरे सगळे पाठवतात. ते आमच्याकडे पटकन कामं करतात. आडी अडचणी कोणत्याच नाही, सगळी कामं ते व्यवस्थित पार पाडतात. जोरदार पाठिंबा आहे आमचा. तीनशे एकोणपन्नास मधलं तर खूपच आहे बिडकरांना. बाकीच्यांचं नाही सांगू शकत, पण तीनशे एकोणपन्नासचा पाठिंबा आहे.
पंधरा वर्ष साधारण.
पंधरा वर्ष. काय समस्या जाणवते आपल्या भागामध्ये?
नाही, कचरा भरपूर आहे. बाकी आता रस्ते तर आता आता ऐनवेळी सगळ्या पुण्यातच रस्ते झालेले आहेत आता, तर रस्त्याची तर काही समस्याच नाहीये. आणि या गल्लीमध्ये सांडपाण्याची नळी नाहीये अजिबात. सांडपाण्याचं, पावसाचं पाणी वाहून जाण्याची काही समस्या नाही. हे नियोजनच नाहीये. रस्त वाहतुकीचं नियोजन व्हायला पाहिजे. आता या रस्त्याला इथपर्यंत डिवायडर आलेलं आहे, इथून पुढे डिवायडरच नाहीये. हे डिवायडर झाले ते या क्रॉसिंगला एवढे अपघात होतात दिवसभर, ते थांबतील. नाही, बिडकरांचं तर काम चालूच आहे, आहे काम व्यवस्थित आहे. तर त्यांचं काम एकंदरीत ऐकण्यात तर चांगलं आहे.
काय वाटतं, येणाऱ्या महानगरपालिकेत कोण अं, सत्तेमध्ये बसायला पाहिजे?
आता हवा तर बीजेपीची, जे दुसरं सत्तेमध्ये दुसरं कोणी नाही बसू शकत.
मी लक्ष्मीकांत मानधना बोलतोय. माझ्या इथं पाच वर्ष झाले भाड्याने दुकान घेतलेले आहे. माझ्या मिसेस चालवतात. हा भाग इतका सुंदर आहे आणि अतिसुंदर म्हणणे योग्य होईल. आता महापालिकेच्या निवडणुका येत आहे, माझी हीच इच्छा आहे की जे काही नग नगरसेवक निवडून येतील त्यांनी ह्या भागाची जास्त काळजीपूर्वक लक्षता घेऊन इथं अजून काही डेव्हलप करण्यासारखं योग्य असेल ते करावं आणि आमच्या सोसायटीला जेवढं होईल तेवढं सहकार्य करून आजूबाजूची घाण, स्वच्छता हे कडे लक्ष देऊन त्याला पूर्णपणे सहकार्य करावं. ही व्यापारी म्हणून मला ही समस्या महत्वाची आहे की इथं पार्किंगची समस्या फार मोठी आहे बाहेर, कारण की कस्टमर जो आत येणार आहे तो येऊ शकत नाही आणि आला तर त्याला पार्किंग मिळू शकत नाही. त्याचबरोबर इथले ट्रॅफिकवाले गाड्या उचलण्याचं लगेच प्रयोजन होतं. कोणी या, कोणाला नाव ठेवून काही उपयोग नाहीये. जे येतील त्यांनी ह्याकडे दुर्लक्ष न करता योग्य पद्धतीने हे काम करणं हे महत्वाचं आहे. एवढीच माझी नम्र विनंती आहे त्यांना.
गणेश बिडकर.
की पहिले गाड्यांचे जे आहेत ना टू व्हीलरचे, ते पहिले लय मोठं समस्या आहे. फार रस्त्याच्या मध्ये गाड्या लावतात. इथं कोणाचं अं, राहणारे लोक लावतात बाहेर आणि वा- पहिले हे गाडीचं बंदोबस्त इथल्या लोकांनी करायचं. निवडून आल्यावर चांगलं कामं करा हे आमचं तत्व आहे. परत ते रस्त्यावरती गाड्या लावणं, हे लावणं, परत त्यांचा एवढा त्रास झालेला लोकांना की परत विचार नको, एवढी त्रास आहे तेवढ्या गाड्या सगळ्या ते त्रास हो का. ते फुटपाथीला एवढ्या गाड्याला फुटपाथ चालायला जागा नाही. आज बस येतात, लोक बसच्या रस्त्यात येते आणि काय लोक बसच्या खाली पण जातात. मी तीन वेळा जवळजवळ केम हॉस्पिटलला पाठवलं होतं. काम चांगलं आहे, गणेश बिडकरचं काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, त्याचा काय प्रॉब्लेम नाहीये. पण आल्यानंतर चांगलं काम करावं हे आमचं तत्व आहे.
आमच्या आमच्या भागामध्ये आमच्या ड्रेनेज लाईन कधी बी काही जरी प्रॉब्लेम आला तर आम्ही एक फोन केला तर त्यांची माणसं येतात. आणि पुढं पण आम्हाला अशीच अपेक्षा आहे की स- पुढं पण त्यांनी असं आमच्या सहकार्य सहकार्य द्यावं. आणि आमची सगळ्यांची त तळमळीने इच्छा आहे की शंभर टक्के बिडकर साहेब येणार. गणेश आमचे जुना संबंध आहे, आजचा संबंध आहे, म्हणजे त्यांनी लहानाचे मोठे इथे झालेत ते. आणि या जैन समाजाने त्यांना भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि पुढं पण त्यांचं त्यांना पूर्ण आमचं सहकार्य राहील.
स्थानिक मी रस्तापेठचा रहिवासी आहे, पण आमच्या समस्या फक्त ट्रॅफिकच्या आहेत. आमच्या दत्तक मंदिरामध्ये टू व्हीलरवाल्यांची दुकानं आहेत, त्यामुळे रस्त्यावरती पार्किंग असल्यामुळे आमच्या रहिवाशांना टू व्हीलर कार लावायची, गाडीची लावायची समस्या मोठी आहे. आम्ही रहिवासींनी जो बोर्ड लावलेला आहे स्थानिक रहिवासींनी की बाबा ही आमची समस्या ज्यांनी मिटवल त्याला आम्ही मतदान नक्की करू, असा आम्ही आमच्या मताने मांडलेला आहे विषय. नाही, चांगलं काम चाललेलं आहे आता सध्या तरी. गणेश बिडकरांचं प्रत्येक काम चांगलं आहे. आमच्या बऱ्याच समाजात त्यांनी निर्माण केलेलं आहे इथे. आमच्या काय पाईपलाईनचा विषय असेल त्यांनी मार्गी लावलेला आहे. कधी त्यांनी म्हणजे कामाला कधी मागं नाही सरकले, ते छान काम करतात ते सगळे विषय.
आपला हा चोवीस नंबरचा वॉर्ड आहे. या वॉर्डमध्ये मागच्या पाच वर्षापूर्वी दोन अ, तीन बीजेपीचे होते, एक राष्ट्रवादीचे होते. मागे जे जे काय कामं होती ती रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, त्या लोकांनी सगळी व्यवस्थित कामं केलेली आहेत. सध्या या भागामध्ये पार्किंगची एक मोठी समस्या आहे.
दुसरे जुने वाडे जे आहेत त्यांची रिडेव्हलपमेंटची मोठी स- स- समस्या आहे. जे आता या एरियातले नगरसेवक जे येतील ते सगळे या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. नाही, या एरियामध्ये गुजराती, जैन, मारवाडी वगैरेंचं मोठं प्रमाण आहे. सध्या काही काम असेल तरी या प्रभागातील लोक सगळे मिळून करतात. समाजाचं काहींना बीजेपीला जास्तीत जास्त मतदान आहे, काही शिवसेनेला मतदान आहे, काही राष्ट्रवादीला आहे आणि लोकांचं यावेळी चांगलं स- सहकार्य लाभ- लाभेल बीजेपीला. रस्ते तर फारच चांगलं आहे. आमच्या एरियाचं फार सुधारणा होईल. लोकांची लोकांना त्यांच्या- त्यांच्याबद्दल चांगलं मतदान मत आहे, मतदान आहे, त्यामुळे ते झाले तर योग्यच होईल.